आमदार सरोज अहिरे या म्हणाल्या, माझ्या मतदारसंघातील स्मशानभूमीच्या कामासाठी मी पाठपुरावा करत होते. दादांनी शेवटची सही माझ्या मतदारसंघातील त्या स्मशानभूमीच्या एक कोटी रुपयांच्या निधीच्या फाईलवर केली. त्यानंतर ही मोठी दुर्दैवी घटना घडली. हा कसला संकेत म्हणायचा? माझ्या लोकांसाठी शेवटच्या क्षणापर्यंत काम करणाऱ्या दादांचे हे उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. सरोज अहिरे पुढे म्हणाल्या की अजितदादांनी माझ्या मतदारसंघातील सय्यद पिंपरीच्या स्मशानभूमीच्या कामासाठी एक कोटी रुपये मंजूर करत त्या फाईलवर शेवटची सही केली आणि दादा गेले. हे कसं विसरू? अश्रू कसे थांबतील? पक्षाचा आदेश आलाय, त्यामुळं मला मुंबईला जावं लागतंय. आम्ही सर्व आमदार पवार कुटुंबियांच्या पाठीमागे उभा राहू. माझा खूप मोठा आधार हरपलाय. काम करत आलोय, काम करत राहू ही दादांची शिकवण आहे, त्यानुसार काम करणार आहोत. दादा पुन्हा येतील, आमचं वाईट स्वप्न निघून जाईल असं वाटतं. देवा, जिथे कुठे असशील तर दादाला पुन्हा आण. माझे रक्ताचे नाते नव्हते, पण त्यांनी मला खूप प्रेम दिलं. शेवटची सही माझ्या मतदारसंघाच्या कामासाठी केली. मी आयुष्यभर कधीही राष्ट्रवादी सोडणार नाही, अशी मन हेलावून टाकणारी व्यथा सरोज अहिरे यांनी मांडली आहे.